आज आपण बनवणार आहे डेली यूजचे नवीन डिझाईनचे long mangalsutra. ते कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य: नायलॉनचा दोरा, कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई, मीडियम साईजचे काळे मणी, बारीक साईजचे पिवळे मणी आणि असे 24 3 नंबर साईजचे गोल्डन मणी येते. त्याच्यानंतर 14 असे 2 होल असलेले पट्टे लागतील आपल्याला, 2 मोठे काळे मणी आणि पेंडंट आणि कात्री. तर आता आपल्याला 2 पदरी ओवून घ्यायचे, त्यासाठी असा 2 पदरी धागा काढून घ्यायचा दोन्ही बाजूला 2-2 पदरी, आणि असं एक बाजूचा आपण पहिले करून घेऊया. काळे पिवळे मणी ओवायचे मागं एका पदरला अशी सुई लावून घ्यायची कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली पुढं. सुई लावून घेतल्यानंतर ना एक काळा आणि एक पिवळा असे मागच्या बाजूला 40 मणी ओवून घ्यायचे. काळे मणी मोजायचे 40. तर छोटा हवा असेल तर 35 मणी पण टाकू शकता तुम्ही मागच्या बाजूला. आता हे मणी ओवून झाल्यानंतर ना ही पट्टी ओवायची एका होलमध्ये. पट्टी ओवून झाल्यानंतर ना पिवळे मणी ओवायचे बारीक साईजचे, अशा 8 पिवळे मणी ओवायचे. असे 8 पिवळे मणी ओवून झाल्यानंतर ना एक काळा मणी ओवायचा, एक काळा मणी, एक बारीक पिवळा आणि हा मोठा गोल्डन मणी, परत एक पिवळा मणी, एक काळा मणी असं ओवून घ्यायचं. आणि या बाजूला पण 8 पिवळे मणी ओवून घ्यायचे. असे 8 पिवळे मणी ओवून घ्यायचे. मणी ओवून झाल्यानंतर ना परत एक पट्टी ओवायची अशी एका होलमधून. आणि आता काळे आणि पिवळे मणी ओवून घ्यायचे, 10 काळे पिवळे मणी ओवायचे. एक काळा आणि एक पिवळा असे 10 ओवून घ्यायचे मणी. आणि परत अजून एक पट्टी लावायची, म्हणजे 7 पट्टी एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला 7, असे 14 पट्टी लागतील. अशी पट्टी होऊन झाल्यानंतर ना आता हे जे गोल्डन मणी आहेत ते ओवून घ्यायचे. एक पिवळा मणी, एक गोल्डन मणी, परत एक पिवळा, काळा आणि पिवळा मणी, एक गोल्डन मणी, असे 4 मणी ओवून घ्यायचे. पिवळा, काळा, पिवळा मणी आणि गोल्डन मणी.
4 ओवून झाल्यानंतर एक पिवळा मणी असं ओवून परत एक पट्टी ओवून घ्यायची. परत 10 काळे पिवळे मणी ओवायचे. असे 10 काळे पिवळे मणी ओवून झाल्यानंतर एक पट्टी ओवायची आणि जे आपण मागच्या बाजूला मणी लावले 8 पिवळे मणी तसे ओवून घ्यायचे. 8 पिवळे मणी, मणी मोजूनच ओवायचे म्हणजे एकसारखं बनतं मंगळसूत्र. 8 पिवळे ओवल्यानंतर एक काळा मणी, एक पिवळा मणी आणि एक मोठा गोल्डन मणी, परत एक पिवळा मणी, एक काळा मणी असं ओवून घ्यायचं आणि परत 8 पिवळे मणी ओवायचे. असे 8 पिवळे मणी ओवून झाल्यानंतर पट्टी ओवून घ्यायची आणि 10 काळे पिवळे मणी पुढच्या बाजूला ओवून घ्यायचे. काळे पिवळे मणी ओवल्यानंतर पट्टी ओवायची आणि 5 पिवळे मणी ओवायचे पुढं पॅन्डलच्या शेजारी. असं या प्रकारे आपलं एक पदर ओवून झालेलं आहे. तसंच आता आपण दुसरा पदर ओवून घेऊ. मागच्या बाजूला 40 काळे पिवळे मणी ओवायचे दुसऱ्या पदरमध्ये आणि कॉटनची सुई लावून ओवून दुसऱ्या होलमधून सुई ओवून घ्यायची आणि तसं 8 पिवळे मणी आणि एक काळा, एक गोल्डन, एक काळा मणी आणि 8 पिवळे मणी ओवले तसं ओवून घ्यायचं. एक काळा मणी, एक पिवळा मणी, एक गोल्डन मणी, परत एक पिवळा मणी, एक काळा मणी आणि मग 8 पिवळे मणी असं ओवून घ्यायचं त्या पदरमध्ये पण. आणि पट्टीच्या दुसऱ्या होलमधून सुई ओवून घ्यायची अशी. आणि आता जसे 10 काळे पिवळे टाकले तसे ह्या पदरमध्ये पण 10 काळे पिवळे मणी ओवून पट्टीतनं ओवून घ्यायची सुई. आणि इथं जसे आपण 4 गोल्डन मणी ओवले तशी ह्या पदरमध्ये पण 4 गोल्डन मणी ओवून घ्यायचे. असे 4 गोल्डन मणी ओवून घ्यायचे.
मणी ओवून झाल्यानंतर पट्टीच्या दुसऱ्या होलमधून अशी सुई ओवून घ्यायची. आणि आता 10 काळे पिवळे मणी ओवायचे आणि पट्टीच्या दुसऱ्या होलमधून सुई ओवायची. आणि आता जसं मागच्या बाजूला आपण ओवले, दुसऱ्या पदरमध्ये पिवळे मणी 8, त्याच्यानंतर एक काळा मणी, एक पिवळा मणी, एक गोल्डन मणी, परत एक पिवळा मणी आणि एक काळा मणी असं ओवून झाल्यानंतर 8 पिवळे मणी ओवायचे परत आणि पट्टीच्या होलमधून सुई ओवून घ्यायची. आणि आता परत जे 10 काळे पिवळे मणी ओवलेले आहेत आपण ते ओवून घ्यायचे, पट्टीतनं सुई ओवून घ्यायची आणि पुढं 5 पिवळे मणी या पदरमध्ये पण ओवून घ्यायचे पॅन्डलजवळ. तर या प्रकारे आपली एक बाजू ओवून झाली मंगळसूत्राची. आता सेम अशीच दुसरी बाजू पण ओवून घ्यायची. तर आपली दोन्ही बाजू ओवून झालेल्या आहेत मंगळसूत्राच्या. आता पुढच्या बाजूला पेंडंट लावून घ्यायचं. आता तर असं दोन्ही पदर एकत्र करून अशी सुई लावायची कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली. पुढच्या बाजूला एक मोठा काळा मणी ओवून घ्यायचा असा आणि मग पेंडंट ओवून घ्यायचं. पेंडंट ओवल्यानंतर ना दोन्ही पदरच्या मधल्या भागातनं दोन्ही पदरचे मधले भाग करून घ्यायचे असे आणि त्याच्यातनं पेंडंट असं काढून घ्यायचं बाहेर, म्हणजे तिथे एक गाठ बसते आणि पॅक होऊन जातं. असं ओवलेली बाजू अशी पुढं घ्यायची आणि मागणं धागा कट करून घ्यायचा. असं झाल्यानंतर तुम्ही स्क्रू वगैरे तुम्हाला जे लावायचं ते लावू शकता मागच्या बाजूला आणि अर्धा इंच धागा ठेवून गाठ बांधून घ्यायची. आणि हे मंगळसूत्राला लागणारे जे पण साहित्य तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि तयार मंगळसूत्र पण हवं असेल तरी पण तुम्ही कमेंट करून सांगू शकता. दुसऱ्या बाजूला पण दोन्ही पदरला सुई लावून काळा मणी ओवून घ्यायचा मोठा, त्याच्यातच पेंडन होऊन एक बाजू जे ओवले त्याचं पेंडन ओवून घ्यायचं. दोन्ही पदर असे एक मधनं जे आधी ओवलेली बाजू ते असे काढून घ्यायचे, म्हणजे तिथं पण पॅक होऊन जाईल.
इथं पण अर्धा इंच धागा ठेवून मगच पॅक करून घ्यायचं. तर या पद्धतीने आपलं लेटेस्ट डिझाईनचं डेली यूजचे long mangalsutra तयार आहे.